धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
भोकरदन तालुक्याला जोडल्या जाणाऱ्या गोळेगाव तेअनवा रस्त्यांचे सिमेंटकरण करण्यात येत असून या रस्ता रुंदीकरणाच्या साईड पंख्याच्या भरावात काही ठिकाणी लाल व काळी मिश्रित मातीचा वापर केला जात आहे. त्यामुळे संबंधित रस्ता बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. रस्ता कामाकडे सिल्लोड सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. आन्वा ते गोळेगाव या रस्ता बांधकामाला जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून सिमेंटकरणाचे काम करण्यात येत असून हे काम अतिशय संथगतीने सुरू आहे. या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केला जातो. रस्त्याच्या एका बाजूला भरावाचे काही प्रगती पथावर आहे. मात्र रस्ता भरावात काही ठिकाणी लाल काळ्या मातीचा वापर करण्यात येत असल्याने भविष्यात वाहतुकीला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. संबंधित गुत्तेदारांनी आपला खर्चा कमी करण्यासाठी इतर ठिकाणाहून मुरूम न आणता रस्त्यांच्या बाजूला जवळपास 4 ते 5 फूट खोल चारी उकरून माती टाकण्यात आली असून या चारीत एखादे वाहन गेले आणि अपघात झाला तर दिसणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे या चाऱ्या बुजवण्यात यावे अशी मागणी नागरिकाकडून होत आहे.